Faster Fenechya Galyat Maal. लेखक Bh.Ra.Bhagwat. Faster Fenechya Galyat Maal. चल जरा खाली जाऊन येऊ. बनेश उर्फ फास्टर फेणेची ही सूचना सुभाष देसाईने मानली. लगेच दोघांनी सायकलीवरून उड्या टाकल्या आणि वाहने हातात धरून ते त्या उतार रस्त्यावरून नदी किनाऱ्याकडे लागले. दोन दिवस धो धो कोसळत असलेला पाऊस थांबून आज चांगले स्वच्छ ऊन पडले होते. संगमावरच्या त्या लहानशी दगडी घाटावर फारशी माणसे दिसत नव्हती, फक्त पाच सहा पुरुष, आणि तेही आता परतायला निघाले होते. त्यांच्या अंगावरची धूतवस्त्रे नि खांद्यावरचे पंचे यावरून ही मंडळी कुणातरी आपताचे बारावे उरकायला आली असावीत ही गोष्ट दिसत होती. रक्षा विसर्जन करण्यासाठी ज्या होडीत बसून हे नदीच्या पात्रात अंमळ दूर जाऊन आले होते तिचे कामही आता उरकले होते. होडीवाल्याच्या दृष्टीपथात दुसरे गिराईक नव्हते. ही सायकलवाली कार्टी थोडीच कुणाची हाडं वळवापला आली असणार. त्यांना फक्त आईबापांची आणि मास्तरांची हाडं घुसळणं एवढंच माहीत. त्यामुळे नावाडी दादांनी केव्हाच होडी काठापासून दूर हटवली होती. घाट आता संपूर्ण मोकळा होता. पण आमच्या या बालवीरांना पेन्शनरांसारखे घाटावर जाऊन बसायचे होते. त्यांना नदीकाठच्या पावसाळी रानातून सैर करायची होती. आपल्या सायकली लॉक करून इथेच ठेवू आणि जाऊन येऊ चांगले फरलांगभर दूर, फास्टर फेणे म्हणाला. आणि त्याप्रमाणे ते सायकलींना टाळी ठोकतायत तोच त्या निर्जन वाटणाऱ्या नदीकाठाकडून त्याच्या कानावर काही शब्द येऊन आदळले. गेले का मेले एकदाचे पाण्यात राख शिंपून? गेले बरं, पण आता तुला मनसोक्त पाण्यात डुंबायला हरकत नाही. आणि ते तिकडे घाटावर होते, तुला काय करणार होते ते? पण मला तरी साला राहून राहून नवल वाटतंय की तुला ही नदी स्नानाची अवदसा कुठून आठवली आणि मुहूर्त तरी बरा शोधायचास. आज आहे गटारी अमावस्या. हीच तिथी साजरी करायची होती तर आपल्या घराला लागून होतीच की छोटीशी नदी. पण तुझी मुळी हौसच जगावेगळी. बरं बरं, तुम्हाला हौस नाही पवायची तर तुम्ही बसा ना इथंच कावळ्यावानी कातळावर माना येळीत. माझ्या आंघोळीत कशा पायी विघ्न आणताया? नाही आणीत विघ्न बये, नाही आणीत. पण लवकर आटोप, तोवर मी बसतो इथं पेपर वाचित. वाचा पेपर वाचा, नाहीतर ढेपर वाचा. गंगामाई ग भागीरथी बाये, तिचं नाव मुळा मुठा आहे. सायकलींना टाळी ठोकून बन्या सुभाष आपल्या गलोली सरसावून रानातल्या पायवाटेने निघाले होते. या संवादाच्या दिशेनं साहजिकच त्यांच्या नजरा वळल्या तेव्हा त्यांना असे दिसले की झुडपांच्या पलीकडे नदीकाठच्या पाण्यात एक जाडीबाई आपल्या उंची लुगड्यानिशी उतरून डुबक्या घेते आहे आणि टेरिलीन कापड्यातला एक उंच आडदांड पुरुष एका खडकावर बसून वर्तमानपत्र वाचतोय.
ते दृश्य पाहून त्यांनी एकमेकांकडे पाहून हसल्यासारखे केले आणि ते तसेच पुढे निघाले. उंच गवतातून गेलेली ती पायाखालची वाट चिंचोळी होती आणि तिच्यावरचा चिखल अजून सुकलेला नव्हता. त्यांच्या उजव्या अंगाला मोठमोठे वृक्ष होते. त्यांच्या गर्द पालवीतून वरचा मोठा रस्ता नि त्याला लागून असलेले बंगले दिसत होते. डावीकडे पंचवीस तीस फूट अंतरापर्यंत सारे ठेंगणे रान होते. पाण्याने थपथपलेली रानझुडपे नि गुडघ्यापर्यंत वाढलेलं ओलेचिंब सडसडीत गवत. त्या रानापलीकडे मुळामुठेचा प्रवाह खळखळून वाहत होता. गवताच्या शेंड्यावरून रंगबेरंगी फुलपाखरे नि काटकोळे चितूर तुरतुरत होते. या पानावरून त्या पानावर, फुलावर त्याची चंचल बस उठ सुरूच होती. सटॅक! सुभाषच्या बोचक्यातून सुटलेल्या दगडाने एक रसरशीत चिंच पाडली, पण ती अशा अडनाडी जागेत पडली की असा निराशेचा उद्गार काढून सुभाष तसाच पुढे गेला. मात्र फास्टर फेणेने पानापाचोळ्यातून नि काट्याकुट्यात उड्या मारीत ती फक्कड आकडी उचलली. दोघांनीही तिची आंबटगोड चव घेत पुढे प्रयाण केले. मस्त लागते, बन्या जिभलीचे टोक आता ओढून ओढ दाखवीत म्हणाला. पाडली कुणी? सुभाष म्हणाला. आणली कुणी? बन्या म्हणाला. तरी पण नेम मारावा तर मीच, सुभाष म्हणाला. पुन्हा मारू? बघ, असे म्हणत त्याने पुनश्च रबर ताणले. माझा पण बघ, फास्टर फेणे आपली गलोल ताणीत म्हणाला. तेवढ्यात सुभाषचा नेम हुकला होता. त्याचा दगड इष्ट स्थळावर पोचण्याऐवजी अंतराळात कुठेतरी गडप झाला होता. आता बन्याकडे पाहत त्याने म्हटले, ते उंबराचं झाड आहे, उंबरं कसली पाडतोस? का, उंबरं पण गोड लागतात की. अरे उंबर म्हणजे गावठी अंजीर. आमच्या फुरसुंगीला तुमचं फुरसुंगी ठेव बासनात गुंडाळून. आम्ही सासवडवाले कधी उंबरं खात नाही, उंबरात किडे वळवळत असतात. एव्हाना faster.
Sample complete. Ready to continue?